श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शहराचं येथील अ, प्रभागाचं एक सदस्यापासून ते मार्केट कमिटीच्या सभापतीपर्यंत आपण अनेक पद पदावर आपण काम केलेलं आहे, अनेक पदं भूषवलेले आहे. आपण सरपंच असताना त्यावेळचं जत, त्यावेळेचं जत शहरातील वातावरण आणि आत्ताच्या जत शहरातील वातावरणात जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळी जत शहरामध्ये जर बघितलं तुमच्या वेळेला तर या टोळ्या म्हणा, गुंडगिरी म्हणा, हे अ, अनेक अवैध धंदे म्हणा त्या काळी नव्हते. पण आज आपण अ, पुन्हा एकदा त्याच निवडणुकीच्या रिंगणात आपण उतरलेला आहात. आज त्या ग्रामपंचायतचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालेलं आहे, परंतु त्यावेळेचे ग्रामपंचायत आणि आत्ताची नगरपालिका याच्यामध्ये फार अंतर आहे. आपल्यासमोर अनेक आव्हानं असतील, कारण सध्याचं जत शहर हे अतिशय जत शहरामध्ये वाढती गुन्हेगारी, महिलांची छेडछाड, अवैध धंदे, अनेक म्हणजे गँग टोळ्या या म, अ, सांगलीच्या जे गुप्त वार्ता विभाग आहे म्हणजे पोलीस खातं यांचा रिपोर्ट आहे, गेल्या म्हणजे मागच्या तीन वर्षात शंभरपेक्षा अधिक खून झालेले आहेत जत तालुक्यात. तरी इतकं भयानक अशी परिस्थिती आहे. आणि आपण अ, या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत आणि आपण काय या जत शहरासाठी करू इच्छितात आणि काय करू शकता नागरिकासाठी, या विषयावर आपण जरा सविस्तर सांगा.
आज धनाजी नेमळेच्या या वडापाव सेंटरमध्ये आम्ही सर्व मंडळी वडा खाण्याची आलेलो आहोत. म्हणजे आठवड्यातून एका दिवस अशी आमची मंडळी आहेत, आमचे मित्रमंडळी आहेत, आमचे प्रमुख कार्यकर्ते ते निश्चितपणाने आम्ही इथं येतो, तासभर इकडच्या तिकडच्या गप्पा मारतो, जेणेकरून या वडापाव चालवणाऱ्या गाड्याला काय त्यांना त्रास कोण देत आहे का या गोष्टीचा उहापोह करतो. त्यात जर काय त्यांना कोण त्रास देत असेल तर त्याचा ताबडतोब बंदोबस्त करण्याचं काम आम्ही करतो. आज तुम्हाला सांगायला हरकत नाही, माझी राजकारणाची सुरुवात याच शिवाजी पेठेतून झाली. मग त्यावेळेला आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय स्वर्गीय नाना येडके नाना असतील, गावडे साहेब असतील, शंकर शेठ असेल, रामतात्या असतील, कनसे अण्णांचे वडील एकनाथ कनसे असतील, त्यांच्या आई असतील, आमचे शेठ असतील, त्याचबरोबर आमच्यावरती प्रेम करणारे ही बुजुर्ग मंडळी होती, त्यांचे जे आज वारस आहेत ते सगळे आमच्याबरोबर आहेत. या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आजच्या इतिहासापर्यंत आम्हाला सोडून कुणी गेलेलं नाही. मग आज जिल्हा परिषद सदस्य आमचे खाडे साहेब असतील, गोपाळ शेठ असेल, त्याचबरोबर आमचा अनिल हनुमाने असेल, हेडके साहेब असतील, गावडे साहेब असतील, आमचे शेठ असतील, बंटे असतील, गोगोडे सर असतील आणि आमचे सर्व मित्र भोसले साहेब असतील, हे आमची ओरिजिनल गँग आहे. आणि या वेळेला ज्या ज्या वेळेला मी या शिवाजी पेठेत माझं पहिलं राजकारणाची सुरुवात जिथं झाली चौऱ्याऐंशी, तेव्हा माझ्या विरोधात उभा राहिलेला उमेदवार शंभर मतं गाठू शकणार नाही. चर्मकार समाजाचे एक दीड दोन हजार मतं होती, तेव्हा बरेच मंडळी चर्मकार समाजाची उभं राहिली. परंतु मग शंकर शेठ असतील, आमचे गोपाळ शेठचे वडील शेठ असतील, आडेसाहेब असतील, या सर्व मंडळींना ताकदीनिशी आम्हाला मदत केली. मग आमचे कांबळे गुरुजी असतील, शिकरे असतील, ही सर्व मंडळी, अप्पू माळी असेल, ही सर्व मंडळी ताकदीनिशी आमच्या पाठीमागे उभं राहिली. आणि म्हणून कुठल्याही उमेदवाराला शंभर मतं पडली नाही आणि त्याची जाणीव आम्ही आज विसरलेलो नाही. ही जी आमची बुजुर्ग मंडळी होते त्यातले बरेच स्वर्गवासी झाले, पण त्यांची जी नवीन पिढी आहे ही सर्व पिढी आमच्याबरोबर आहे. आणि आम्ही गुन्ह्या गोविंदांना राजकारणारी माणसं आहोत. आमच्या <clears throat> कार्यकर्त्याची काय अडचण असली तर आम्ही सर्व मंडळी मिळून ती अडचण सोडवतो. कोण दमदाटी करत असतील तर त्याचा बंदोबस्तही करतो आम्ही. आणि त्यामुळं महाराज किंवा मदने साहेब गुंडगिरी मोडून काढायचं, गुंडगिरी थांबवायचं आमच्या काय रक्तात नवीन नाही आहे. आता तिमूच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिमूने या नऊ नंबरमध्ये अतिशय नेटकं असं काम केलेलं आहे. मला आई ते अहिल्यादेवींचं गार्डन असेल तिथं पुतळा उभा करायचा आहे, तिथं लोकांना वड्यात येता येत नव्हतं, त्यांना तिथं पूल बांधलंय. एक तलावाचं का ह्या वडापात्राचं काम दुरुस्त करून त्या मशानभूमीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे. त्याच पद्धतीनं लोखंडी फुलापासून त्या मशानभूमीपर्यंत मी त्यावेळेला ब्याण्णवला सरपंच असताना कारखान्याचं पोकलन, त्यावेळेला जे सी बी पोकलन नव्हती तो कोणाची, ते आम्ही सांगून त्यांच्या ते पोकलन आणलं आणि दोन महिन्यात ती झाडं बिडं वाढलेली होती ती सर्व काढून तिथं बेड कॉन्क्रीट करून असं हे बांधलेलं आहे. आणि तिथं जे आमचे कार्यकर्ते आहेत, वेगवेगळे व्यवसाय करणारी माणसं आहेत, त्या माणसांना त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका आमची असेल, तिमूची असेल, ही कायमस्वरूपी आहे. आणि म्हणून अतिशय सक्षम असा आम्ही पॅनल दिलेला आहे. मग तुमचं ते लोखंडी पूल असेल ते फाटलं होतं, पत्रे वगैरे फाटले होते ब्रिटिशांच्या काळात ते पूल होतं, काय मंडळी म्हणलं ते पाडून टाका. आम्ही म्हटलं त्या पुलाची उंची चार पाच फूट आहे फक्त जमिनीपासून, आपण ते पत्रे काढले, तिथं आरशीशी सळी बांधून तिथं आपण स्लॅब टाकून घेतला. आज इथे अतिशय मजबूत आणि व्यवस्थित पूल आहे. हे इंगुले दारातले <coughs> गाळे असतील, कॉम्प्लेक्स असेल, बाजारपेठेतील कॉम्प्लेक्स असेल, नगरपालिकेची इमारत असेल, बिरनाळची पाईपलाईन असेल, गौसीची योजना असेल, या सर्व गोष्टी माझ्या आणि आमच्या बोर्डाच्या कारकिर्दीत झालेल्या. दोन हजार सतराला ज्यावेळेस त्रिशंकू नगरपालिका आली त्यावेळेला या विकास कामाला खीळ बसला. पण तिथं आमचे तिमू येडके होते, अप्पासाहेब पवार होते, या मंडळींनी आटोकाट प्रयत्न केला की जेणेकरून या शहराचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, तिमू हा या वार्ड नंबर नऊमध्ये अतिशय असा प्राऊंट असा नगरसेवक आहे. त्यांच्या जोडीला मला वाटतं शहानवाज नदाफची मंडळी आहेत, रेश्मा नदाफ आहे, त्या बी अतिशय प्राऊंट आहेत, उच्च शिक्षित आहेत. ही सर्व मंडळी आमच्या पॅनलमधले कुठलाही उमेदवार बघा, तेवीसच्या तेवीस उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत आणि मी नगराध्यक्ष म्हणून मी उच्च शिक्षित आहे. आणि म्हणून अशा माणसाच्या हातात हा कारभार जा द्यायचा आहे. तिमूचं काम अतिशय प्राऊंट असतंय, त्याने या वार्डाचा कायापलट केलेला आहे. आणि राजकारण म्हणल्यानंतर विरोधक असतातच, त्याला आम्ही काय भीक घालत नाही. आज जो तिमूच्या विरोधात उभा राहिलेला आहे काँग्रेस पक्षाकडून, त्याच्या चारी मुंड्या चीज मागच्या वेळा पाच सहाशे मतांना आम्ही केलेली आहे, ते काय आम्हाला नवीन नाही आहे. आणि म्हणून या शहरातली जी सुज्ञ जनता आहे ही गुंडगिरीला, दहशतवादीला कधी पाठीशी घालणार नाही. या शहरात आज जगताप साहेबांनी आम्ही मिळून हे राष्ट्रवादीचं पॅनल केलेलं आहे. जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे इलेक्शन लढवतोय. निश्चितपणानं तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष फार मोठ्या फरकाने येतील. झालेल्या मतदानाच्या साठ टक्के आमच्या घड्याळ चिन्हाला आणि चाळीस टक्के ती सगळं बाकीचे जे पक्ष आहेत ते विभाजित मतदान होईल. आणि म्हणून निश्चितपणानं या शहराचा कायापलट करण्यासाठी, या शहराचा विकास करण्यासाठी इथल्या जनतेला आमचा जगताप साहेबांचा स्वभाव माहीत आहे. आम्ही कधीही असली फालतूगिरी केलेली नाही. आज गावात काय चाललंय महाराज, तुम्ही म्हणल्याप्रमाणे जी दहशत गुंडगिरी आहे ही तर निश्चितपणानं मोडून काढूच, पण जी गुंड आहेत त्यांना पळता भुई थोडी करण्याचं काम हे आमच्या या माध्यमातून करू. जनतेचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे, आमचा जनतेवर आहे. आमचं हे पॅनल संपूर्ण मतानं, संपूर्ण संपूर्ण पॅनल फार फरकानं निवडून देतील ही अपेक्षा जनतेकडून मी व्यक्त करतो. आज आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, आणखीन आमच्या भगिनी असतील, या सर्वांना संरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे. आता सर्व गोष्टी काय याच एकाच सभेत बोलून चालणार नाही, बाकी आणि काय थोडंसं शिल्लक पाहिजे मदने साहेब. आणि म्हणून निश्चितपणानं ज्यावेळेला जाहीर सभा घेऊ त्यावेळेला यांच्या कोणाच्या लंगोट्या काढायच्या, कोणाचं काय करायचं त्या त्यावेळेला ते ठरवू आपण. <clears throat> निश्चितपणानं ही जी मंडळी आहेत या मंडळीचे सगळे करारनामे आपण जनतेसमोर मांडू. आज इथं आम्ही वडापाव खायला धनाजीच्या तर आलो असताना आमच्या आत्ताच उबाठा गटाचे अध्यक्ष <clears throat> आमचे मित्र बंटी दुधाळ साहेब यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे. आमचे बसपाचे आमचे मित्र अतुलजी कांबळे साहेब यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. मग अतुल असतील, खाडे साहेब असतील, त्याचबरोबर संजय कांबळे असेल, महादेव कोळी असतील, भीमराव मोरे असतील, या सर्व मंडळींना सरपंच म्हणून बसवण्याचं काम मी माझ्या कारकिर्दीत केलेलं आहे. आणि म्हणून याही वेळेला ज्यावेळेला पहिली नगरपालिका झाली त्यावेळेला आम्ही रवी साळेला इथून नगराध्यक्ष म्हणून निवडून आणलं. त्यानंतर इक्बाल गौंडींना आम्ही नगराध्यक्ष केलं. इक्बाल गौंडी असेल, रवी अण्णा असतील, किमू असेल, आमचे माजी उपनगराध्यक्ष अप्पासाहेब पवार असतील, ही सगळी तगडी टीम आमच्याबरोबर आहे. झेडपीच्या वेळेला तर असं झालं, झेडपीला खाली आमच्या खाडे साहेबांना खाली म चिन्ह मिळालं शिलाई मशीन वरती आणि खाली विरोधकाला मिळालं शिलाई मशीन. आमचा जो उमेदवार होता त्याला मिळालं खाली कपबशी आणि विरोधकाला मिळालं वरती कपबशी. त्यामुळं प्रचारही करता येणार. पण या शहरातली सुज्ञ जनता आमच्यावर त्यांनी एवढं प्रेम केलं, आम्हाला जाहीर सभा घेता आली नाही. खाडे साहेब या काँग्रेस उमेदवाराचा सुपडा साफ करून पंधराशे सोळाशे मताच्या फरकानं आले. आमच्या नंदाताई कांबळे प्रचंड मतानं निवडून आले. आणि म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की जत शहराच्या सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना की कुण्या तरी येरा गाबळाच्या ताब्यात ही नगरपालिका न देता गुंडगिरी हुकुमशाही थांबवायची असेल तर संपूर्ण पॅनल आमचं प्रचंड मतानं निवडून आणा. आम्ही काय आम्ही काय ना, आमचा स्वभाव सगळ्या या जत शहरातल्या जनतेला माहिती आहे.
आपण आत्ताच सांगितल्याप्रमाणे या अगोदर इथून जत शहराचे नगरपालिकेत आपण दोन नगराध्यक्ष इथून पाठवलेला आहात आणि याच वॉर्डातून पाठवलेला आहे, या छत्रपती शिवाजी महाराज या एरियातनं पाठवलेला आहात.
हो, याच वार्डात
या अगोदर आपण आत्तापर्यंत वसंतदादा आघाडी अर्थात आपण अपक्ष लढलेला आहात आत्तापर्यंत, तर तीस वर्ष आपण अपक्ष लढलेला आहात आणि आज रोजी आपल्या पाठीमागं अजितदादा पवारसारख्या पक्षाचं जे सत्तेत पक्ष आहे त्याचं पाठबळ आपल्याला मिळालेलं आहे, त्याचं चिन्ह मिळालेलं आहे.
हो तीस वर्ष.
तर त्या लढाईमध्ये आणि ह्या लढाईमध्ये काय अंतर असणार आहे, काय फरक असणार आहे? तुमच्या ताकदीमध्ये म्हणजे दुप्पट झाल्यासारखं वाटतंय का?
त्या
तुमची ताकद वाढल्यासारखं वाटतंय का?
त्या वेळेला आम्ही विकास आघाडीतून लढायचो. काही जी दुर्जून मंडळी होती काँग्रेसमधले, आम्हाला कसं बाजूला केलं जाईल ही भूमिका त्यांची असायची.
हं. हं.
आणि त्यावेळेला आम्ही गेली तीस वर्ष झेंडा या ग्रामपंचायतवरती आमचा विकास आघाडीचा ते बी सतरापैकी सोळा कधी पंधरा अशा सीटा आम्ही आणल्या.
हं. हं.
आज जे मोठमोठं बोलायला लागलेत, तीस वर्षात त्यांना फक्त एकदा एक सीट निवडून आली आणि त्यांचा जे पॅनल प्रमुख होता त्यांनाही पराजयाला समोर जावं लागलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही या शहरावरती आमचा फार मोठा भरोसा आहे. या शहरातल्या आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील किंवा आमचे तरुण बंधू असतील, त्यांचाही आमच्यावरती फार मोठा विश्वास आहे. या विश्वासाला आम्ही तडा कुठेही जाऊन देणार नाही. निश्चितपणानं त्यांचं काम करू. मग ते म्हणून जसं सांगितलं तसं विकासासाठी वृद्धांच्यासाठी तुमचं विरंगुळा केंद्र असेल, मुलांच्या मुलींच्यासाठी स्वतंत्र अभ्यासिका असतील एम पी सी यू P सीच्या, असे अनेक प्रयोग आम्हाला या माध्यमातून करायचे आहेत. त्यावेळा ग्रामपंचायतला तोटका असा निधी असायचा, आता नगरपालिकेला फार मोठा निधी आहे. आमदारांना वर्षाला पाच कोटी निधी संपूर्ण तालुक्याला आहे, खासदारांना एक वीस कोटी संपूर्ण जिल्ह्याला आहे. परंतु या यात आम्हाला या नगर खात्यातनं निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं आम्ही प्लॅन एस्टिमेट केलं तर निश्चितपणानं आम्हाला चांगल्या पद्धतीचा आणि शे पाचशे कोटी आम्ही आणू शकतो. आज ही पाण्याची योजना आहे, आम्ही सोळा तारखे सोळा एक दोन हजार सोळाला केली होती आणि ती आता चालू झाली.
अ, अजून एक अ, विषय म्हणजे सध्या शहरामध्ये जे चर्चा आहे, आपलेच अ, जे अ, अ, भावकीतले आहेत, जे आता सध्या विद्यमान मार्केट कमिटीचे सभापती आहेत आणि ते सुद्धा नगराध्यक्ष उमेदवार आहेत काँग्रेसकडून, तर अ, गावामध्ये अशी म्हणजे नागरिकातून अशी चर्चा आहे की अ, शिंदे शिंदे एकत्र ज्यावेळेला लढलं जाईल त्यावेळेला कुठंतरी विरोधकाला याचा फायदा होईल आणि एकमेकाला फटका बसेल अशी चर्चा आहे. आपण पण आ- यामध्ये या पाठीमागचा आपला जर इतिहास पाहिला तर जत शहरानं आपणाला कुटुंब प्रमुख म्हणून नियुक्त करून आणि कुटुंब प्रमुखासारखं वागवलेलं आहे, तर यावर आपण काय सांगाल?
<coughs> या शहरांचे आमच्यावरती फार उपकार आहेत. त्या शिवाजी पेठे जर उपकार मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. एवढे मोठे उपकार माझ्यावरती या शिवाजी पेठेने केलेले आहेत. मी जिवंत असेपर्यंत मी कधी या शहराचा या शिवाजी पेठेचा उपकार विसरणार नाही. मी पंचायत समितीला एकदा निवडून आलो, जिल्हा परिषदला मी फक्त सात मतांनी एकदा अपक्ष म्हणून उभा पडलो, परंतु संपूर्ण शिवाजी पेठ त्या दिवशी चूल पेटली नाही. एवढे इथल्या जनतेनं माझ्यावरती प्रेम केलेलं आहे. त्यामुळं आमच्या भावकी भावकी जरी इलेक्शन असलं त्याचा काही फरक पडणार नाही. निश्चितपणानं साठ टक्के मतं जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वाखालील, आमच्या दुधाळा साहेबांच्या नेतृत्वाखालील, अतुल कांबळेंच्या नेतृत्वाखालील पार्टीला आम्हाला <clears throat> घड्याळ चिन्हावरती साठ टक्के पडतील आणि चाळीस टक्के ते सगळे डिवायडेशन होतील. येत्या तीन तारखेला थांबा आणि पहा.
तुम्ही साहेब आता आता बोलता बोलता म्हणला की पाच कोटी हा तालुक्याला निधी मिळतोय, मग येथील विद्यमान आमदार दोनशे पाचशे कोटीची भाषा करतात, याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही नाही, शासनाचं धोरण ठरलेलं आहे, प्रत्येक आमदाराला वर्षाला पाच कोटीचा निधी आहे आणि नगरपालिकेचं हेड एवढं मोठं आहे, तिथं प्लॅन एस्टिमेट व्यवस्थित दिलं तर निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी आणि आमचे नेते अजितदादा ही अर्थमंत्री आहे, त्यामुळं जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल लावलं असताना जगताप साहेब निधीला कुठे कमी पडणार नाही याची संपूर्ण खात्री मला आहे.
हम्म. हम्म.
आमदार साहेब अ, आमदार साहेब म्हणतात की आता सध्या अ, पालिकेचा जो इमारतीसाठी निधी त्यांनी आणला आणि पेयजल जी योजनाचं काम चालू आहे तो निधी म्हणतात त्यांनी आणला, यावर आपलं काय विषय?
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, दोन हजार सोळालाही मंजूर झालंय, दोन हजार सोळाची योजना आत्ता चालू झालेली आहे.
आणि ते प्रत्येक वेळा सांगणे बी बरोबर नाही. दोन हजार सोळाला प्रस्ताव आहे, गटारीचा प्रस्ताव आम्ही दोन हजार अठराला मांडलेला आहे, तोही आता मंजूर होईल. म्हणून त्या सगळ्या गोष्टी आमदारनेच केल्यात काय? त्यावेळेला आमचं जेव्हा बोर्ड होतं त्या बोर्डाने प्रस्ताव पाठले आणि तो प्रस्ताव अजितदादांच्या माध्यमातून आमचे नेते जगताप साहेबांनी त्या योजना मंजूर करून आणली. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आज आपण पंचवार्षिक नगरपा नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक नऊमध्ये इथं चर्चेसाठी नगराध्यक्ष उमेदवार माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार आणि त्यांचे वार्डातील प्रभाग नऊचे उमेदवार टिमूभाई उर्फ लक्ष्मण येडके यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. तर एकंदरीत दोन हजार बारापासून ते आत्तापर्यंतच्या या कारकिर्दीमध्ये आपणास काय काय अनुभव आला आणि आतापर्यंत काय कामं झालेत, आणखी काय व्हायला पाहिजे आणि तुम्ही काय करू शकता, तुम्हाला लोकांनी मत का द्यावं याच्याविषयी तुम्ही सांगा.
दोन हजार सतराला नगरपरिषदची दुसरी निवडणूक झाली.
आवाज
त्या कालावधीनंतर आपल्या सुरुवातीला काही जत शहर प- पूर्ण देशावर एक संकट आलं होतं त्या कोरोनाच्या काळात. त्यावेळेला विकासाला जरा आळा बसला होता. तर त्याला लोकांचा जीव वाचवणं व लोकांसाठी झटणं म्हणजे आपण लोकांसाठी काय करू शकते, आपण लोकांसाठी जीवाचं रान करू शकते ती दाखवण्याची वेळ होती. आणि त्याच्यानंतर काही काळ विकासाला चालना मिळाली. त्यावेळेला इथे जे आमच्या आता पाठीमागचा जे वडापत्र होता ह्यात मला लोकांना चालायला यायची एकदम वाईट परिस्थिती होती. त्या तिथल्या ठिकाणसाठी सगळ्यांच्या लोकांच्या सुखसोयी, शौचालयाच्या सुविधा काय केलेल्या आहेत. नंतर ह्या आमच्या मारुती मंदिरमध्ये आज एकदम गलिच्छ मारुती मंदिर झालं. मारुती मंदिर चांगल्या मोठ्या प्रमाणात करून त्यात लोकांची मागणी होती स्वामी समर्थांचं मंदिर, गणपतीचं मंदिर, आता अजूनही त्यात शंकराची पिंड एक बसवायची तेवढे राहिलेले आहे. ती बी महाराजांच्या विचारानं बसवायचे म्हणून थांबले. त्यावेळेला प्रत्येक गोष्टीला लोकांनी जी सांगेल त्या गोष्टींना आपण चालना देत आलेला आहे. नंतर अहिल्यादेवी होळकर उद्यान, वीर शिवा काशीद उद्यान आणि उद्यानगरमधलं जे उद्यान आहे त्याचं फक्त नामकरण करायचं राहिलं, त्याला संगोळी रायांना उद्यान द्यायचं ठरलेलं आहे. तर ती राणी चतुर्मांच्या नेतृत्वाखाली इंग्रजी दोन हात करताना शहीद झाली. अशा पद्धतीने अनेक विविध कामे केलेली आहेत. आणि मतं अजून इथून पुढे मतदान का करावे, जत शहरासाठी आपण ही जी वडापात्र इथं जी सगळ्यांची घरं आहेत ह्यांना आपण नवीन पंचेचाळीस घरांचं वन बी एच के फ्लॅटचं मंजुरीला टाकलेलं आहे. त्यात पहिला वस्तुस्थिती अशी आहे की काही लोकांनी गैरसमज केलेला असेल, काय होत असेल की कोणाची घरं कोणाची घरं काढणार नाही. पहिला त्याचा नकाशा केला जाईल. सात बारावर त्यांचं नाव आलं असेल येणार, भूमी अभिलेख उतारावर त्यांचं नाव येणार, त्याच्यानंतर आपलं नगरपरिषद उतारावर त्यांचं नाव येणार आणि मग ती फ्लॅटची एका वर्षात ते पूर्ण करायची होणार. या फ्लॅटची सिस्टम अशी आहे की फ्लॅटची किंमत किती होईल त्यातली अडीच ते तीन लाख रुपये सरकार भरणार, वरचे पैसे त्यांना देऊन ते त्यांना त्यांना फ्लॅट द्यायचे आणि ती बी इथे स्थानिक लोकांना द्यायचे. आणि जत शहरात सरकारनं मतदान द्यायचं याचं कारण एक सांगतो. सरकारने आम्ही बसून एक नियोजन केलेलं आहे. मोबाईलमध्ये माहिती ॲप आहे आणि त्याचं नकाशे उद्या तुम्हाला दाखवतो. जतमध्ये एकूण आपण सत्तावीसशे घरांचं मंजुरीसाठी प्रकल्प केला, सत्तर टक्के पूर्ण होत आलेला आहे, सत्तर टक्के पूर्ण होत आलेला आहे. एकूण जतमधले आता तेवीसशे घरांचं ते घरकुल मंजूर होत आलेलं आहे. माढा प्रकल्प, त्यात एस टी स्टील कॉलनी आहे, आपलं माढा प्रकल्पाची एक जमीन आहे त्या ठिकाणी घर करायचे आहेत, विठ्ठलनगर आहे, अनेक ठिकाणी ती जशी जागा आहेत ते तेवीसशे घरं सरकार नगरात झाल्यावर आणि चालना मिळेल. सत्तर टक्के काम झालेलं आहे, तीस टक्के राहिलेलं आहे. आणि त्यामुळं घड्याळ चिन्हावर उभार असल्यामुळं अजितदादा हे त्या पक्षाचे मेन असल्यामुळं आणि उपमुख्यमंत्र्यांनी अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळं काही ते घरकुल होऊन जाईल. त्यामुळं सरकारनं मतदान द्यायचं दिल्यावर आपल्या जत शहरात सत्तावीसशे घरे शंभर टक्के पूर्ण करून जाईल. आणि शहरातल्या सुविधा आता सगळ्यात महत्त्वाच्या सुविधा म्हणजे कुठल्या आहेत? आप रस्ते गटरी हा नव. आता आज काँग्रेस सांगते किंवा भाजप सांगते की विकास आम्ही केला, विकास विकासाचं मूळ व्याख्याच काय त्यांना माहीत नाही. विकास म्हणजे काय? आपल्यातल्या पहिला माता भगिनींना बसण्यासाठी चांगल्या सुखरूप सुविस्तर जागा पाहिजे. आपल्या शहरात प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही पाहिजेत. आपल्या ज्या घरच्या मुली जात्यात इथं ते त्यांना सुखसुविधा पाहिजेत आणि त्यांना संरक्षण पाहिजे. आणि विकासाची व्याख्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलांना रात्री बाराला जरी घरला येताना कुठल्या गोष्टीची भीती वाटायला नाही पाहिजे. आता या गोष्टींना आपण महिलांसाठी पहिला आता हे करणार आहे, अभ्यासिका काढायच्या मुलीसाठी, M P C U P C पोरांसाठी बी आणि महिलांसाठी एक देवाधर्माच्या सर्व जाती देवाधर्माच्या गोष्टीची पुस्तकं अशा पद्धतीने करतात. आणि अजून एक आपण वार्ड नंबर नऊमध्ये सरकार आपण वृद्धाश्रम एक बांधायला चाललेला आहे. सो करताना असू दे काय ते तर कुणालाही निधी म्हणजे पैसे नसणार आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत. कारण आता जर सगळ्या सांगितलं तर भाषणात काय सांगणार ह्या गोष्टी आहेत त्या. आणि आपण कुणावर टीका न करता की त्यांनी काय केलं हिनी काय केलं आम्हाला घेणं देणं नाही. जत शहराचा विकास एकच अजेंडा धरून आमचं फक्त एवढंच मत आहे, आम्ही दोन रुपयाचं काम केलं तर तुम्ही चारचं करा, चारचं तुम्ही केलं तर आम्ही आठचं करतो. फक्त विकासाची ईर्ष्या करू आणि जत शहरात कशा पद्धतीने सुखसोयी समृद्ध करता येईल हे आपण त्याला जाऊन देऊ. आणि त्या उद्देशानं जत शहरानं आमच्यावर आतापर्यंत भरोसा ठेवला आहे, अजून थोडा भरोसा ठेवून सगळ्यांनीच की आम्हाला जत शहरात ते लोकांनी सरकारनं आणि वार्डातील लोकांनी नागरिकांनी आम्हाला मतदान करावं. अनेक भरपूर सुविधा आहेत, कारण आता बोलण्यापेक्षा ते करून दावलेले बरे आहेत. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की करून दावल्यावर मी सांगेन.
तुमचा प्रश्न
आतापर्यंत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये किती निधी तुम्ही आणला आणि काय तुमचं विजन आहे पुढचं?
आतापर्यंत प्रभाग क्रमांक नऊमध्ये पंधरा ते वीस कोटीपर्यंत निधी आलेला आहे. आता इथून पुढचं पहिलं विजन आहे की एम पी सीच्या अभ्यासिका दोन अभ्यासिका करायच्या, म्हणजे मुलांसाठी सेपरेट आणि मुलींसाठी सेपरेट. आणि ज्या त्या अभ्यासिका करायच्या आहेत त्यात आपला एक मित्र अक अकलूजला हिंदुस्थान अकॅडमी, त्याच्याकडून आपण आठवड्याला तीन लेक्चर फ्रीमध्ये घेणार आहे. आणि जिथे ज्या मुली शिकायला येणार आहेत त्यांना म्हणजे वर नेट असू दे, सर्व असं सगळं फ्रीमध्ये येणार, पुस्तक कॅम्प्युटर सगळं फ्रीमध्ये असणार. कारण आपल्यातली एक मुलगी जर M P C U P C झाली तर आपलं जत शहराचं नाव सगळ्या महाराष्ट्रात होईल, त्याबद्दल आपलं तसं करा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.